दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कन्हान पोलीस ठाण्याअंतर्गत येणारे कन्हान नदीच्या पुलियावर नागपूर ते रामटेक जाणारी शासकीय एस टी महामंडळ बस क्रमांक एम एच चाळीस एन शहाऐंशी सव्वीसच्या चालकाने ओव्हरटेक घेत आपले वाहन निष्काळजीपणे व भरधाव वेगाने चालवून समोरून येत असलेल्या मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस सी के एक्केचाळीस पंचावन्नला जोरदार धडक दिल्याने मोटरसायकल सवार संदीप अशोक राऊत, राहणार मोदी क्लब कामठी, हा गंभीर जखमी झाला. जवळील नागरिकांनी त्याला उपचाराकरिता कामठी ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच मृतकच्या परिसरात तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली. आज मृतकच्या परिवार व तेथील स्थानिक नागरिकांनी एस टी महामंडळकडून मुआवजा मिळाल्याशिवाय अंतिम संस्कार करणार नाही व कामठी शहरात चक्काजाम करण्याची चेतावनी दिली. या घटनेची माहिती मिळताच एस टी महामंडळ अधिकारी, कामठी सिटी पोलीस व कन्हान ग्रामीण पोलीस दल कामठी उपजिल्हा रुग्णालय येथे पोहोचून एस टी महामंडळ अधिकारी व मृतकच्या परिवारमध्ये समझोता करण्याचा प्रयत्न करून स्थिती नियंत्रित करण्यात आली. एस टी महामंडळच्या अधिकारीद्वारे चालकाला निलंबित करून व मृतकच्या परिवाराला तत्कालीन दहा लाख रुपयाचा मुआवजा देण्याची घोषणा करण्यात आली.
अंजू मधुकर घोडमारे, मी विभागीय वाहतूक अधिकारी आहे रापा नागपूर विभागामध्ये.
नहीं, अभी फाइनल छोड़ने.
काल जे अपघात झालं त्यामध्ये जे पीडित मरण पावले ते मोटारसायकल स्वार असल्याने रापा नियमानुसार आम्हाला त्यांना तात्काळ मदत देता येत नाही.
हम्म. चालू कर.
अ, जे काही आम्हाला त्यांना मदत द्यायची आहे ती ते कोर्टातनं आम्हाला क्लेम झाल्यानंतर कोर्ट जे काही ऑर्डर करेल त्याप्रमाणे आम्ही त्यांना तात्काळ मदत देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचं जे कॉम्पन्सेशन आहे ते थोडं फास्ट प्रोसेस करण्याचा प्रयत्न करू.
मैडम, थोड़ा जोर से बोलिए. अभी तत्काल मदद में क्या दे रहे हो आप?
नाही, परिपत्रकानुसार आम्हाला असं काही देता येत नाही.
किस किस को दे सकते हो, बताइए.
पादचारी, सायकलस्वार आणि रापच बसमध्ये असलेले प्रवाशांना देता येतं.
कितना?
तात्काळ मदत दहा लाखापर्यंत देता येतं आणि त्याच्यानंतरचे जे आहे ते म- मध्यवर्ती कार्यालयाच्या प्रोसेसनी आम्हाला अ, सोळा लाखापर्यंत अध्यक्षांच्या परवानगीने देता येतं.
और जो भी मिलेगा चालीस चालीस पचास लाख, वो कोर्ट से जो भी मिलेगा वो कोर्ट की बात है, वो मिलेगा. वो ये अभी कुछ नहीं दे सकते.
काय हो संजय?